स्पेसिफिक तुम्ही घेऊ नका तुमच्या जे मनात आहे ते माझ्या मनात नाही माझं म्हणणं की मुख्यमंत्रीपद घरात असताना मुख्यमंत्र्यांचा मुलगा चिरंजीव कशा पद्धतीनं लोकांमध्ये मिसळून जमिनीवर राहून वागू शकतो अशा पद्धतीनं सांगितलं की अनेक मुख्यमंत्र्यांची आम्ही मुलं बघितलेली आहेत माझी पण राजकीय वाटचाली पंचवीस वर्ष झालेली आहे त्याच्यामुळे पंचवीस वर्षात अनेक मुख्यमंत्री आम्ही बघितले आहेत अनेक मुख्यमंत्र्यांची मुलं आम्ही बघितलेली आहेत त्याच्यामध्ये उजवं काम हे श्रीकांत शिंदे साहेबांचं सा आहे असं आम्ही त्यांना योग्य ते सर्टिफिकेट दिलेलं आहे त्याची पूर्ण आधी माहिती घेतली पाहिजे कशामुळे हे तळोजा जेलमध्ये झालेलं आहे नक्की घरच्यांबद्दलची भूमिका काय असावी काय न असावी हा वेगळा विचार आहे पण तळो तळोजा जेलमध्ये जो काय प्रकार घडलेला आहे याची पूर्ण माहिती घेऊनच याच्यावर बोलणं उचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या संकल्पनेतनं उभं राहिलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान मंदिर त्याचा लोकार्पण सोहळ्यासाठी आज आम्ही त्यांच्या मतदारसंघामध्ये उपस्थित होतो हे ज्ञान मंदिर बघितल्यानंतर असं ज्ञान मंदिर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा कायमस्वरूपी आपल्या देशा देशामध्ये आपल्या राज्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये तसाच तेवढ ठेवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावं अशा पद्धतीची संकल्पना आज आम्ही आणि संजय शिरसाट साहेबांनी मांडली आणि त्याची सुरुवात मी स्वतः रत्नागिरीमधनं करतोय आणि छत्रपती संभाजीनगरमधनं संजय शिरसाठ करतायत ज्याला आपण असं म्हणतो की एखाद्या चांगल्या कामाची रिप्लिका ही केली पाहिजे तशा पद्धतीचं हे काम डॉक्टर श्रीकांत साहेबांनी उभं केलेलं आहे आणि त्याचं लोकार्पण आमच्या हस्ते होतंय हे आमचं परम भाग्य आहे